त्याच्या बड्डेच्या इनिशिएटिव्ह घेऊन त्यांनी हे अ, जो मोठा प्रोग्राम एक त्यांनी ऑर्गनाईज केला आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये, सगळ्या मुलांना एक चांगला स्नॅक्स दिला आहे अ, खाण्याला, त्यांना बस सुविधा दिली आहे इथपर्यंत आणायची आणि एवढे दीडशे लोकांच्या फेसवरती जो एक्सप्रेशन आहे तोच आपल्यासाठी खूप मोठा एक जॉयबल मोमेंट आहे.
विकेश भोईर यांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही विद्याप्रसारक संस्था बाळकुम व ठाणे महानगरपालिका शाळा या ठिकाणच्या दोन्ही पाचवी ते आठवी विद्यार्थ्यांना इथं या ठिकाणी फुटबॉल खेळाचा आनंद घेण्यासाठी आम्ही ग्राउंडवर घेऊन आलेलो आहोत. प्रशस्त असं ग्राउंड आहे आणि या ठिकाणी म बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी जवळपास खेळण्यासाठी आलेले आहेत. पाचवी ते आठवीपर्यंतचे त्यांनी भर भरपूर मनमुरादपणाने या ठिकाणी फुटबॉलचा आनंद घेतलेला आहे.
प्रथम मी ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक साठ सिक्स्टी आणि लेनो स्पोर्ट्स ज्यांचे प्रतीक हे मालक आहेत आणि त्यांची ही कोचिंगची इन्स्टिट्यूट जी आहे, सर्वात प्रथम मी त्यांचा धन्यवाद मानेल की ते आमच्याबरोबर संजय भोईर फाउंडेशनच्या बरोबर येऊन या महानगरपालिकेच्या आणि विद्याप्रसारक ही मराठी स्कूल जी आहे बालकुमची त्यांच्याबरोबर येऊन त्यांना फुटबॉल हा स्पोर्टचा इंट्रोडक्शन त्यावेळी आपल्याला या त्यांच्या मार्गदर्शकां मार्गाने आम्हाला लाभलेला आहे. सर्वात प्रथम ही ही उपक्रम दहा वर्ष मी बोलू शकतो की प्रतीकबरोबर फुटबॉलसाठी प्रभाग क्रमांक आठ असून द्या की ठाण्यात की जी धावपळ जी असते फुटबॉलसाठी जो प्रतीक करत होता त्याच्याबरोबर मीही जोडलो. ठाणा कम्युनिटी लीग जी सुरुवात झाली गेल्या वर्षी, त्या वर्षीपासून आम्ही संजय भोईर फाउंडेशन आणि लेनो आम्ही ह्या गोष्टीचा विचार केला की एकत्र मिळून महानगरपालिकेची मुलं आहेत ज्यांना ह्या कल्चरचं का या स्पोर्ट्सचं काही सं संबंध नाही आहे त्यांच्यापर्यंत कसं पोचायचं, तर आपण महानगरपालिकेच्या मुलांना आपण आज चोवीस तारखेला त्यांना इकडे घेऊन आलो. फुटबॉल हा स्पोर्ट्स काय आहे, बेसिक रूल्स काय असतात त्याचे, त्याचा कसं खेळायचं असतं, त्याचं इंट्रोडक्शन दिलं. तर ह्या मार्गाने त्या मुलांना या स्पोर्ट्सची आवड निर्माण होईल. त्या न आज दीडशे मुलं आलेली या याच्या उपक्रमासाठी, त्या मुलांमधनं दीडशे मुलांमधनं त्यांच्याकडनं वीस तीस जी मुलं ती येणार त्यांच्याकडे या उपक्रमसाठी त्यांच्या आईबाबांशी, वडिला आई आईवडिलांशी बोलून त्यांना फ्री कोचिंग, त्यांच्या भविष्यासाठी, फुटबॉलच्या भविष्यासाठी फ्री कोचिंग आणि येणाऱ्या टुर्नामेंट्स काही असतील त्याची पूर्ण स्पॉन्सरशिप संजय भोईर फाउंडेशन आणि लेनो स्पोर्ट्स हे एकत्र मिळून करणार आहेत. हाच आमचा एक उपक्रम आहे की गरीब ते गरीब मुलाला ही हा स्पोर्ट्स जुडला पाहिजे, की तो दुसऱ्या कुठल्याही मार्गाला न लागता स्पोर्ट्सची आवड झाली पाहिजे त्यांना. हाच एक माझा उद्देश होता. सेना प्रथम म्हणून मी पूर्वेश सरनाईक साहेबांचा मी धन्यवाद मानेल की त्यावेळी आम्हाला, जसं मी त्यांच्याकडे हा उपक्रम घेऊन गेलो, त्यांचा पहिला शब्द होता की बालकुमपुरता न राहता आपण सर्व महानगरपालिका स्कूल्सपर्यंत हा प्रोग्राम नेला पाहिजे आणि हा प्रोग्राम लवकरात लवकर प्रत्येक महानगरपालिका स्कूलमध्ये आणि प्रत्येक ठाण्यातल्या टर्फमध्ये लेनो स्पोर्ट्स आणि युवासेना यांच्यातर्फे सुरू केलं जाईल, फक्त आणि फक्त महानगरपालिका स्कूलसाठी.